माल आहे ना मस्त भेटला मला, कडकडीत काम केलं, बाईनी केला काम, पच्चीस न केला. हे बघा माल दाखव, यो माल मना भेटलाय. तीन तांबी आणि एकोणीस करपाली, बारा करपाली मिळल्या. असा आजचा होता आपला काम. तीन करपाली एकदम ब्रँडेड, साईज बघा.
मार्केशन झाले हा, काटा बिटा मारत
एक पागान, ही एक डंकी आहे, ही एक आहे. आत्ताच मार. नमस्कार मित्रांनो, मी Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर आज झालोय वल्डीवर पागाला. पागाला तुम्हाला टीम बघा आमच्याच पागाला कसली आहे.
एकदम
करायचं ना काम, तेल करोड आहे.
आज काम आज काम करा. तेल नको, करपाली पण करू.
अरे सॉरी सॉरी सॉरी, तेल येऊ बघा. अरे बाय करपर्यंत काय करशील?
एकदम तेल काढणार आहेत, मी बघत राहा कसा तेल काढतोय.
बरोबर बरोबर, डायलॉग होते, डायलॉग ए
करपालींचा कारू तेल.
तेल तेल काढून झाला का इकून त्यांचा भेल काढू आपण.
हा कांदा चमाट टाकून त्यानं बनवू त्याची बेल. यो करेल तेल ना, आम्ही करू बरोबर काम पच्चीस का काम पचास करतात.
हम पचास
करपाली पचास तरी मिळल्या पाहिजे टोटल आपल्या सगळ्यांना मिळू नका. तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घ्या, व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडेल.
हॅलो म्हणतील ना
काय रे वाई साई, करायचं ना काम?
आई करतो
पच्चीस पुन्हा कधी भेटेल करपाली? नाही नाही नाही, याला व्हिडिओ शूट करा सांगता.
म्हणा मी कॅमेरामॅन.
व्हिडिओ शूट करायला कोण आहे? याला शिनवी विराटला का नाही त्याला सेम चालेल चल.
नाही, त्यावत देईन, त्यावत द्यावं, त्यावत द्यावं.
तर व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा, चांगलाच करू आज काम. करपाली कोलब्या भेटील असं वाटतंय, पण लय जण येऊन गेलं सकाळ सकाळ, लवकर येताना चारला पाचला खारे ना चाप सुकी पारली.
आपलं
पाग मारला केली सुरुवात, दोन तीन पाग मारले मी. पाग आपला एकदम घन आहे, घन पाग मी का वापरी नाही. का वापरला माहिती का? आणलाय पातल्या कोलब्या बघा, पातल्या कोलब्या एक दोन तीन, आणि या जागस म्हणजे सात आठ कोलब्याला नुसते पातल्या आहे बघा.
आता म्हणतो करताना व्हिडिओ
कोलबी भेटल त्याचे विचार मी आणलाय घनपाक. आता आपला पाक कसा असतो तुम्हाला माहितीच आहे, टायराच सुद्धा असतं. एक पागा नुसतं पातल्या कोलब्या का त्याला बघा, साईज पण वगैरे कडक साईज आहे, मस्त आल्या.
हे बघा, आलेला आहे मासा मोठा तिलापिया बोलतात त्याला.
कसला मासा आलाय बघा,
साईज बघा.
तिलापिया. लांब पाग मारते, लांब वंडा वंडान मारलाय. मावरास परने मावरा शाप खलास झालाय. डोमा बघा का उसा डोमा जेवाची पाल्याली बेकार अवस्था एकदम. जेव तो पण त्याला सोडून जमणार नाही. सुरुवात झाली आता बोनी झाली करपालीची. पंधरा वीस पाग मारलं, कौशिक काही परत नव्हता. एक डोमा भरले फक्त बस. करपाली सगळ्या उतारलं असं वाटतंय, काही राहिला नाही. ही बघा मस्त आहे, साईज मस्त आहे, टायगर प्रॉन्स बोनी झाली आज, बरा वाटला. टुसकी तर आली करपालीची, पागू कोल नाही अजून वरतय येईल तर बरे.
हे बघ हे बघ, आई चांगलीच आहे. अजून एक आहे का? नाही ना, नाही, कडक आहे कडक आहे. दोन तर झाल्या. कसले बघ कचकी साईज, एक नंबर. करपाल आली आपल्याला परत.
चिकना मला एकदम तेलकट लावला तर पैसा वसूल.
भरपूर टायमांशी आली, पण करपाल कशी एकदम स्ट्रॉंग आहे, डायरेक्ट शेंडीवाली,
ऐंशी ऐंशी धावतो फक्त. आय्यास ऐंशी ऐंशी धावतो त्या.
कडक पीस आहे.
आले बाई.
भरपूर टाइम झाला कौशिक आला होता.
राव वरती तुझं.
कशा बिशा दा तरी आपल्याला जमवावं लागतील जेवापुरती. कडक आहे. नंतर तुम्हाला दाखवीन कधी भेटल्या. मावरा लय कमी झाला आहे, काही नाही आपल्याला भेटला, फक्त दोन तीन करपाले भेटल्या. पाग आता पवानी मारतोय की पारला तर वंडान पवून पाग मारतोय. चालूच ठेव.
अरे ह्याच्यात येत जावाला बघायला लागते पुरं फुटली.
ये पवन
पहिला पहिला होता तो झाडू मारला त्याने.
लय वंड आहे रे. करपाल आली पाठी व. ही बघा शेंडीनच आली,
काय रे पाच पर्यंत काय रे निलेश पाटील?
पवानी पाग मारल्या का काय आली. अजून काय आलं वेगळा काही नाही. करपाल आली शेंडीला आली वरती, पवानीशी मारायला पाक. ओके, पातली कोलबी पण आली, करपार पण आली. ही बघा कडक पीस आहे आणि एक पातली कोलबी आहे. असाच काही ना काही जवापुरती जमवायला लागल. माल काही जास्त लय आला नाही. ही बघा ठुसकीने आली, हुसकीने आली, एकदम गपचूप करपाल बसून आली बघा सुमडीमध्ये कडकडीत दिसली, गप आली एकदम बसून. बाबा ओके, भवानी पाक मारतोय.
त्या खाल्ला बोलत.
मी आता केटी का ते वर नेव.
पवानी पाग मारलेला, पवानी पागाने बघा सात आठ कोलबे आहेत, एक चिवणा आहे आणि एक करपाल. पवानी पाग मारला काहीतरी काम झालाय. करपाल आली, डगर आली, पाच सहा कोलब्यात पातल्या तीच ती.
ये काय बघ करता.
हे बघा निलेश किती माल मिळालाय दाखवते बघा किती सीन. सात आठ करपाल आहेत आणि एक फायटर मासा दिसताना बघ आतमध्ये. असं कडकडीत जवाला केला बाईने.
नजर मार.
पवानीची पाग मारते आता, काहीतरी टाप करते बघ, काहीतरी टाप करावंच लागेल. सरबाला बघा मस्त एक सरबा आणि बारकी सुरुवातीला लाकीची ताम. पवानी पण माल काही परत नाही. एक चिवणा आलाय आणि पातल्या कोलब्यात दोन तीन. हे बघा पाच सहा कोलबे आहेत त्या जेवची पाले आले. बरोबर बारीक कोलब्या बघा ते येतात सात आठ आहेत. ही बरी मोठी आहे जरा झेतय गणपाक आहे बारीक म्हणजे कोलब्याला बी नाही एक नंबर आहे कोलबी करपाल बारीक शिक बाव असा. डगरी आल्या ना मोठ्या. ह्या कालवाचा गोला बघ असलाय रफाटे आहे कसला मोठा, पुन्हा जाणार भेटतंय. शेंडीला बघ काय आला आज मोठा रेकॉर्ड. शेंडीला चिवना आणि करपाल बी मोठी बघा. टायगर प्रॉन्स कडकडीत आणि एक चिवना आलाय. कारो पण जेवायला कसं बिस आहे ना आरामात करू, टेन्शन नाही. एखाद ताम जितारा काही पारला तर बरा वाटेल. बघू ट्राय करू पारू. त्या दिल्या दोन करपाली एक किंवा दोन आहे. पवानी पाक मारलेला बेकार दम लागतोय हा बाकी. तेल निघते तेल. तो बघा तर खरं तेल काढणार स्पेशल बालूबाई. बालूबाई तेल काढलं का नाही? तेल काढतोय तो नंतर तुम्हाला नंतर तुम्हाला बघायला भेटेल कधी तेल काढलं त्यांनी. त्यांनी करपाली काढलं कडक काढला मनापर्यंत एक का दोन परला ठुसकीली लय लांब पाक मारलेला वंडान. शेंडीलाच करपास शेंडीला बा मी तुला पहिलीच ठुसकी अजून आला नाही. हे बघा दिसली शेंडीला कडकडीत. अजून काय बघू हे बाई एक आहे तुम्हाला बोलून दोन ठुसक्याला.
अरे काय हे बघ.
ठीक आहे ही बघा एकदाच तीन एक नंबर साईज बघा एकदम. एक पागान झाला काम पच्चीस. तीन करपाली एकदम ब्रँडेड साईज बघा एक पागान.
बारकेशन झाले हा काटा बिटा मारत परफेक्ट.
कडकडीत चालू. आता काय मला बरा वाटतंय. असा पाक पडला पाहिजे बघा. ब्रँड नीट जरा कालोशीनाचं ब्रँड मी पवानीशी आणलेलं आहे. अशा करपाली पडला ना एक नंबर मजा येते पाकाला. बघा ही एक कारची आहे, कारते अशा पडल्या तर लय भारी बा. तिसक्या दोन दिलेला तुम्हाला बोललो ना मी, दोन पडल्या मला वाटला तर तीन आल्या. नशीब होत आपले एक्स्ट्रा आले.
एक
तीनशे तीन मोठ्या करपाल साईज एक नंबर आहे बघ. माल कसा आला आता कडकडीत वाटतंय ना. अजून काम करायचा बाकी आहे, पण एका टाक पडला तर बरं होईल. जी तारा तांबी असं काहीतरी. परत पवानी पाक मारलेला करपाला लिटूस केली शेंडीला सर, शेंडीला असं वरती मग सारखे. ही बघा बोला ना तुम्हाला शेंडीला आली कडकडीत खाली. काय बघू अजून. हे बाई एक काम पच्चीस आज काम पच्चीस. ही बघा साईज बघा, ही एक दणकी आहे, ही एक आहे. आत्ताच मारले याच्या अगोदर पाच तीन पडले, आता दोन पडले. कडकडीत काम पच्चीस ग. ही बघा कसले दणकी. मग बरं वाटतंय. सगळे साईड पागे आम्ही तखऱ्या बेल पारकर गणेश कोहली आणि ते साईडला बालू कोहली आणि मी या साईडला आहे. सगळे त्यांची आज निपाटा करायचा जेवायचा आहे. म्हणजे का उद्या जो बावाला येईल ना त्याला कधीच भेटला नाही पाहिजे, असा रिकामा करायचा आहे.
हे आक्रमण करू लागेल.
ही बघा कशी आहे कडकडीत आणि पातली कोलबी. परत पवानी पाक मारायला दोन टपा पडली मस्त आहे बघा. एक लाले लाल ताम पडली बारकशी आणि एक करपाल जोडपाला जोडपा. हे बघा लाले लाल लाल, त्याच बरं एक लाले लाल कधीच नाही पडला आपल्याला अजून. ताम पाक बघ असला पाटलाय असं पागान तीन चार बघतो पडलं. डगरामध्ये लय डेंजर वाट लागतंय. लाले लाल दमलो काहीतरी पडलाय बारीकसा. ही तांब आहे बंगशी पण एक तांब पडली. आता एक भेटली. आता का थोडा बरा वाटतंय. पवानीची पाक मारलाय ना पार घाम निघतंय. बेकार जमलो.
हाय बऱ्यापैकी आता थोडाफार झाला बा असं वाटते, बरं वाटते. पाग मारायला घेतलेला पण पाग मारी नाही. पाग मिनी मारला तर बगला होता. हे बघा करपाल बघा, पहिली करपाल आहे ती जेव, नंतर पाग मारू. फुसकी विस्की दिली नव्हती त्याच्यामुळे मी डायरेक्ट पाग मारतो. आवरी मोठी करपाल आहे, पहिली करपाल काढू नंतर पाग मारू. बाबा बेकार दमलो, बेकार दमलो. पवान मारला तिथं परत ताम निघाली. ताम काही मोठी आहे नाही, साईजच तवरे पण चावते बघ. ही जरा बरी आहे, पहिल्या दोन आले ना त्याच्यापेक्षा मोठे. पण बाकी असा घाम निघाला ना भावाचा, भावाचा का माझा बेकार घाम निघाला मला. दमलो. ही बघा, ही बरी आहे ना ताम, तवा फ्राय होऊन जाईल. मस्त आहे. लय दमलोच. लास्ट आता पाच सहा पाक मारतोय आणि वावरा करायला सुरुवात करते. दमलो लय बेकार. दोन टापा पडली, एक शिंगाली आहे आणि एक चिवणा आहे. जोडी आली चिवणा शिंगाली. शिंगालीचं काम एकदम बेकार, काटा रुपया तर वाट लागेल. शिंगाली आणि चिवणा ही बघा मस्त आहे, मीडियम आहे एकदम, मोठी नाही बारकी नाही, बरे. शिंगालीचा काटा म्हणजे एकदम बेकार हा, म्हणून तिला नीट करायला लागतं एकदम. चिवणा काय चिवणू, चिवणू काय रा
तुमको पता.
यो चिवणू. पावसाच्या टायमिंगला काय जाता काय माहिती, ते फक्त थोडीच घेतात. उतारलेली चिवणी विवणी लय कमी झाली, पहिले लय भेटायची. पहिला असं पावणी बाग मारतो ना मी, एके बागान चाळीस पन्नास व्हायची, बेकार व्हायची एकदम बेकार. कारा टाइम लागायचा, काव का मुद्दाम मारत पण नसतं बाग मी, आवरी बेकार पाहिजे. झाला आता काम बाकी जाऊ जेवणाचा आम्हाला कडकडीत झाला. नंतर दाखवील कोणला कोणला काय काय भेटलाय, बालू भाईला, गणेश भाईला, सगळं बघू किती भेटला आम्हाला. ओके ही बघा आज लय दमलो बाकी, बेकार दमलो. साईज बघ कडक आहे, कसली मोठी आहे बघा, कचकी टायगर प्रॉन्स करपाल. बाबा जेलीच नाही.
चोट्या याचा करते गोट्या नेते ना.
पवानी मारायला लय डगरा आणली बघा, डगरा बेकार आली आणि करपाल पण आली. दोन आलेले, एक जेली अशी येऊन पडली, लय डोका पिसाला कडकडीत जेली. माल आहे ना मस्त भेटला मला, कडकडीत काम केलं, बाईनी केला काम, पच्चीस न गेला. हे बघा माल दाखव, यो माल मना भेटलाय, तीन तांबी आणि एकोणीस करपाले, एकदम कडकडीत काम झालंय. असं उभा दाखव म्हणजे असं जे कडकडीत काम झालेलं आहे. मस्त केलं काम पच्चीस, त्या बालूभाईला बारा करपाले मिळाले. असा आजचा होता आपला काम. मस्त काम केलं ना बाई.
बालू तो डायलॉग होते ना एक.
बोल काय काय तुम्ही?
मी तर नुसतं तेल करायचंच घेतलं, बाकी काहीच करायचं नाही, मावशीला तेल
बालूभाई काय तेल त्यांनी टाकू कांदा चमट न बनवू घरात जाऊन आता बेल. व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.
तर या खावाला.
चला बाय.